नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने PM किसान आणि नमो सन्मान या योजनेत काही बदल केले आहेत. या बदलामुळे या योजनेचा लाभ अधिक योग्य व्यक्तींना मिळणार आहे. मित्रांनो, या बदलामुळे आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही नवीन नियम पाळावे लागणार आहेत. चला तर मग केंद्र सरकारने या योजनेत काय बदल केले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. तर मित्रांनो, काय आहेत नवीन नियम? मित्रांनो, जमीन खरेदीचा कालावधी 2019 नंतर जमीन खरेदी केलेल्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याचा अर्थ 2019 पूर्वी जमीन असलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आधार कार्ड अनिवार्य. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुलाचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. वारसा हक्काची अट. मित्रांनो, जर कुटुंबातील कोणाचे निधन झाले असेल आणि वारसा हक्काने जमीन मिळाली असेल तर फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकते. सरकारी नोकरी व कर. मित्रांनो, सरकारी किंवा निमसरकारी नोकरी असलेल्या किंवा कर भरणाऱ्या व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. का बदलले नियम? मित्रांनो, या बदलामागे सरकारचे उद्दिष्ट योग्य लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवणे हे आहे. अनेकदा असे दिसून आले आहे की पात्र नसलेल्या व्यक्ती या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळेच सरकारने ही नवीन नियमावली लागू केली आहे. या योजनेचे महत्त्व काय आहे? मित्रांनो, PM किसान आणि नमो सन्मान या योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी सुरू करण्यात आल्या आहेत. या योजनेच्या मदतीने शेतकरी आपल्या शेतीच्या कामासाठी आवश्यक खर्च करू शकतात. मित्रांनो, नवीन अर्जासाठी काय कागदपत्रे लागतील? तर मित्रांनो, लाभार्थी शेतकऱ्याच्या नावाचा नवीन सातबारा, अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या फेरफारमध्ये मयत व्यक्तीचा मृत्यू 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा असेल तर एकच फेरफार, फेब्रुवारी 2019 नंतर मृत्यू झाला असेल तर पूर्वीचा व नंतरचा असे दोन्ही फेरफार, पती, पत्नी व मुलाचे आधार कार्ड आणि 12 अंकी रेशन कार्ड. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी योजनेत बदल केलेले आहेत. तर मित्रांनो, हे होते सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे बदललेल्या नियमाबाबतचे अतिशय असे महत्त्वाचे एक अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या बदललेल्या नियमाची माहिती होईल. तर मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.